लिक्विड आहे असं झटकाच होणार, झटका एक नंबरच भांडं निघणार. काय एवढं खराब भांडं होतं, बघितलं तुम्ही आत्ता पहिलं काय, आणि असं निघलं. अजून मी तर त्याला काय केलंच नाही, घासलं बी नाही, अजून घासायचे काय. तर त्यासाठी संपर्क करा तुम्ही चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी शहाऐंशी त्रेपन्न अकरा हा आपला मोबाईल नंबर आहे. तुम्हाला लिक्विड दिलं जाईल, त्याने तुम्ही भांडी चमकवू शकता. शेवटला आणखीन दाखवतो कसं आहे काय. तर आता आपण काय केलं आहे, थोडंसं उजेड इथं कमी पडतो बरं का, असू द्या. इथं सगळं लावून घेतलंय आहे का, त्याला लावलंय. आणि जो आपल्याकडं आत्ता ब्रश होता त्यानं आपण हे स्वच्छ केलंय. म्हणजे पहिली कशी होती बघा अशी आहे का, आणि हे आपण आत्ता असे केले. थोडं ओलंच आहे अजून हे थोडंसं, अजून आपण ह्याला पुसतोय. एक किती मिनटं लागतात माहिती आहे का, एक पाच मिनटं फक्त हे सगळं निघून जाते. आत्ता फक्त आपल्याला चार मिनटाचा व्हिडिओ हा झालेला आहे, तुम्ही पाहताय. आता ह्याला अजून आपल्याला थोडंसं लिक्विड लावायचे आणि पुसून घेतो, थोडंसं क्लीन करतो. तर अशा प्रकारे आपण इथं लिक्विड थोडंसं टाकलेले आणि आता त्याला पुसून घेऊया. तर जो ब्रश होता यानं नुसतं मागं पुढं मागं पुढं मागं पुढं. जर तुमचं भांडं नाही निघलं तर आपण पैसे डबल देणार तुम्हाला, डबल. शंभर रुपये घेतलं असलं दोनशे रुपये लगेच घेऊन जायचं. कसलं बी आणा, कसलं बी खट करून देणार, खट. तर काय माहिती का, आता इथं ह्या गळ्यावरती सोडलेले आपण ह्या कळशीच्या, आणि तो माणसाला अरे मग हे सगळं करतोय, सांगतोय, सगळं निघतंय, सगळं बरोबर आहे, मग ह्या लिक्विडचं नाव सांग की. तर तसं काय नाही ह्याला नाव काय, आपण ह्याला थोडंसं कलरिंग केलं आहे, आकर्षण का नाव दिसावं आहे ती फक्त काय, म्हणजे एक लिक्विड आहे ही, काय बनवलेलं आहे ही. ह्याला असं नाव कुठलं द्यायचं अजून तर काय ठरवलं नाही बरं का, पण बघू, लय दोन चार दिवस लागतात नुसतं हे तयार होण्यासाठी.